चंद्रपूर शिवसेनेच्या वतीने उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रम करीत उत्साहात साजरा. शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी लाडके मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महिला आघाडी चंद्रपूर जिल्हा प्रमुख सौ मिनलताई आत्राम यांच्या उपस्थितीत शिवसेना चंद्रपूर तालुका प्रमुख, ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष पारखी यांच्या नेतृत्वात चंद्रपुरातील सार्वजनिक बांधकाम विश्रामगृहामध्ये जिल्ह्यात शिवसेना पक्ष वाढीसाठी प्रयत्न करणाऱ्या ज्येष्ठ शिवसैनिकांना शाल व श्रीफळ देत त्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. तसेच भदंत चंद्रमणी नॅशनल पार्क अष्टभुजा वार्डातील भदंत धम्म घोष मेत्ता भिक्खू संघ बौद्ध विहारात भंतेजी व विद्यार्थी भंतेजींना ब्लँकेट वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे चंद्रपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना उपचाराकरिता बाहेरगावहून घेऊन आलेल्या नातेवाईकांना भोजनदान करण्यात आले आणि डेबू सावली वृद्धाश्रम देवळा येथील वृद्धांना फळवाटप करीत असताना त्यांनी शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला दीर्घ आयुष्य लाभो व त्यांचे आरोग्य चांगले राहण्याचा आशीर्वाद दिला. असे विविध कार्यक्रम घेऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना चंद्रपूर वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख तथा वाहतूक जिल्हा प्रमुख अरविंदजी धीमान, चंद्रपूर तालुका संघटक संजय कुमार शिंदे, बल्लारपूर विधानसभा महिला संघटिका सौ कृष्णाताई सुरमवार, शिवसेना दीपक रेड्डी, उपतालुका प्रमुख विकी महाजन, उपशहर प्रमुख सूचक दखने, उपशहर प्रमुख विश्वास खैरे, युवासेना उपशहर प्रमुख साहिल गाणफाडे, भद्रावती माजी नगरसेवक नाना दुर्गे, मंगेश वांढरे, साहेबराव आठवले, सूरज पारखी, भगवानदास रॉय, विवेक दुर्गे आदी शिवसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.